नमस्कार गाईज, आपल्या व्लॉगिंगवाल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपला व्लॉग एकदम वेगळा होणार आहे, कारण आज मी चाललेलो आहे खारघरला. तिकडे माझ्या मावशीच्या मुलाच्या मुलाचा बड्डे आहे, तर तिकडेच चाललेलो आहे. आणि अजून तर टाईम आहे जाण्यासाठी. आणि मला पप्पांनी एक काम सांगितले, पप्पा गावाला गेलेले आहेत, पप्पांनी गाडी लावली दुकानाच्या समोर. आता ती मला घेऊन जायची आहे, पार्किंग साईडला लावायची आणि तिला धुयाची आहे आणि तिला आम्ही घेऊन जाणार आहे आणि मजा येणार आहे खूप. आणि आता मम्मी येईल, मम्मी आल्यावरती मला शिव्या घालणार आहे, कारण मला सांगितलेलं गाडी लवकर घेऊन जायला आणि मी आता लावायला चाललो आहे. आता वाजलेत 12 वाजायला आलेत आणि बघूया कसं काय ते. गाईज, आणि ना आमचा फॅमिलीमधला ना एक ग्रुप आहे, सगळे म्हणजे मावशीचे मुलं आहेत माझ्या. त्यांचं नाव आहे एकाचं साहिल, रोहित, विनायक आणि अजून पण आहेत, पण आज तर ते तिघं येणार आहेत. आणि मी त्यांना म्हणजे विनायकला फोन केलेला की ये म्हणून भाई तू, तो बोलत होता मी बघतो सांगतो. तर आता त्याचा थोड्या वेळापूर्वी फोन आलेला, बोलला की येतोय मी. तर म्हटलं ये भाई मजा करूया, कारण खूप दिवसानंतर आम्ही भेटतोय. तर मी त्यांना बोललो मी फोर व्हीलर घेऊन येणार आहे, तर आपण व्हायच्या अगोदर आपण बाहेर जाऊया, असं गाडी चालवायला वगैरे जरा फिरून येऊया, सगळेजण मजा वगैरे करूया. आणि बघूया आता 3 वाजता आम्ही तर निघणार आहे. तर साहिल तर गेलेला आहे, म्हणजे आत्ता साहिल निघालेला आहे आणि बाकी विनायक अजून निघाला नाही आहे. म्हणजे आम्ही जेव्हा पोचेन तेव्हाच विनायक तिथे पोचणार आहे. पटापट जाऊया, गाडी धुवून येऊया. आणि मला आज समजत नाही की मी लाईव्ह स्ट्रीम करू की नको, कारण असं वाटतंय की मी आता 2-3 तास कामाला तरी जातो, नाही तर लाईव्ह स्ट्रीम करतो. पण आता मला असं वाटतंय की कामाला नको जायला, लाईव्ह स्ट्रीम करूया आणि नंतरच मग निघूया आपण, कारण निघायला पण खूप टाईम आहे, 3-4 वाजता निघणार आहे. आणि गाईज, जो कळसुबाईला व्लॉग बनवलेला त्याला तुम्ही खूप प्रेम दिलेलं आहे, असंच प्रेम देत राहा. आणि ना गाईज, त्या व्हिडिओमध्ये कमेंट पण आलेले आहेत, तर त्या कमेंट इग्नोर करा आणि पुढे चालत राहायचं आहे आपल्याला. त्या कमेंटवरती रिॲक्ट नाही करायचं आहे, कारण लोकं बोलतात, लोकांचा स्वभाव आहे. आपण फक्त चिल राहायचं भाई, चिल राहायचं, बोलायचं आहे बोलू द्या भाई, आपण कॉन्टेंट बनवतोय. मी काय बोलतोय, एखाद्याला जर का आपला कॉन्टेंट नसेल आवडत ना भाई, तुम्ही नका बघू, काय विषय नाही, ओके. आणि ट्रोल करत राहा तुम्ही, काय विषय नाही, ट्रोल करत राहा, कारण तुम्हाला ना काय कामधंदे नसतात ना, मग तुम्ही असे ट्रोल करत राहता. लोकांचे पाय खेचणं हे सगळी तुमचीच कामं आहेत, हे तुम्हीच करू शकता, समजलं काय? कारण तुम्हाला काय कामधंदे नसतात, सगळ्यात मोठी गोष्ट. आणि त्यात मग तुम्हाला असं काय कोणता कॉन्टेंट भेटला तर त्या कॉन्टेंटमध्ये बघण्याचं सोडून तुम्ही त्यामध्ये अशा फालतूच्या कमेंट टाकता.
तर मला काही फरक पडत नाही, तो काय विषय नाही, सोडून द्या तो विषय. आता बघूया, पटकन जातो मी, गाडी पार्क वगैरे करतो आणि धुवून येतो. चलो let's go. Guys finally आपण गाडीपाशी आलेलो आहे आणि हे बघा, ही गाडी बघा किती खराब झालेली आहे. आता दुकानाच्या समोर लावले, तिथे शाखा आहे शिवसेनाची, आत्ताच नवीन ओपन झालेली आहे. आणि आता तिथं कोण वरडलं नाही पाहिजे, मा कसम बे. गाईज फायनली गाडी वगैरे धुतलेली आहे, बघू शकता. पुढे पण आतून एवढी काही धुतली नाही आहे, बाहेरूनच धुतलेली आहे. आणि आता मी घरी जातो, लाईव्ह स्ट्रीम करतो. आपली टू व्हीलर पण धुवायचे, पण म्हटलं लाईव्ह स्ट्रीमला खूप वेळ होईल, बघूया कसं काय ते. आणि बघा किती मोठ्या अक्षरात नाव लिहिलं आहे माझं भाई, पप्पांनी लिहिलेलं आहे, बहिणींचं पण लिहिलं आहे, पण त्यांचं छोटं छोटं लिहिलेलं आहे. आणि आता निघतो, मम्मीचा फोन आलेला मला, बघूया. गाईज फायनली निघतोय आता मी. ह्यांचा एवढा टाइमपास की काय बोलू शकत नाही. आणि आता वाजलेत 3 वाजलेत आणि पटकन जाऊन गाडी घेऊन येतो मी. गाइस फाइनली ना गाड़ी के पास आया हूँ और ये देखो चुप्पा चुप्स खा रहा हूँ बहुत दिनों के बाद, मस्त लग रहा है. और ये अभी तक आए नहीं मम्मी, और क्या बोलेंगे इनको, मज़ा आ रहा है. बट गाईज फायनली आम्ही पोचलेलो आहे. आणि हे बघा ही वांढर येड्यावानी करतात. आणि हे बघा इकडे हे चाललंय, काय चाललंय रे?
डेकोरेशन.
डेकोरेशन आहे हो, विसरतोय गाईज मी काही काही गोष्टी. हां आणि हे बघा इकडे आरव आहे, थांबा त्याला बघायला चाललोय. आलो आलो थांब, आलो आलो. आता आम्ही आरवला बघायला गेलेलो, पण दरवाजाच बंद केलाय, 2 मिनिटासाठी बंद केलाय. बघूया. नाव सांग की तुझं. रोहित. हा माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि साहिल हा याचा सक्का भाऊ, तिकडे खाली आहे, तो अजून आला नाही. काका
नमस्कार.
एवढा लेट आलाय,
अरे गर्दी, ट्रेनला गर्दी किती, ट्रेन सोडली.
व्हिडिओ व्लॉग येणार आहे.
हा.
हे सोरा कुठं आहे?
कारण आज उलटे येते.
हा काय, आम्ही पण आता थोड्या वेळापूर्वी आलेलो आहे.
जाऊ तिकडे चिकनची सोय झाली आहे.
गाईज आत्ता जे भेटलेले होते ते आमचे काका आणि मावशी. आणि आम्ही जेव्हा गावाला होतो ना तेव्हा त्यांनी खूप वेगळा सीन केलेला, आता नाही सांगू शकत, पण ठीक आहे. आता ते पण आलेले आहेत, अजून खूप आहेत गाईज. तुम्हाला माहिती आहे का, मला ना मावश्या 7 मावश्या आहेत. आणि हे आहे ना, हे मला वाटतंय 7व्या नंबर लास्ट आहे तुम्ही, नाही नाही 7व्या नंबरचे आहेत.
सातव्या नंबरच्या. नाही नाही, सातव्या नंबर.
सातव्या नंबरच्या मावशीचे मुलं आहेत. आणि आता आम्ही आलो इथे कॅडबरी घ्यायला, कुठं भेटत नाही आता बघतो. हा बाबा इथं समोर मोठं मार्ट आहे, तिथे भेटेल.
समोर भेटेल काय?
गाईज, हा आरव आहे आणि ह्याचाच आज बर्थडे आहे. हा माझ्या दादाचा मुलगा आहे. गाईज, हे बघू शकता, डेकोरेशन झालेलं आहे आणि आता लहान मुलांचे खेळ पण होणार आणि मॅजिक शो पण होणार आहे.
अरे बॉडी का बॉडी.
आहे का बॉडी आहे का? कोण आला? कोण? हे दोघं आउट.
देखो भाई, यहाँ पे स्टार्टअप खाया जा रहा है और ये क्या स्टार्टअप में,
मागे जाऊ.
और ये गाइस आ चुका है इधर स्टार्टअप खाने के लिए.
जा जा, तुझ्यामध्येच घे ना, तुझ्यामध्ये.
इसने वेटर किधर मंगाया था ये मेरे इधर.
बहुत काला लग रहा हूँ यार मैं, हम दोनों ही काले लग रहे हैं यार.
कुछ भी भाई, मैं गोरा तुझसे है भाई. अक्षय भाई आ रहा, स्टार्टअप स्टार्टअप दे रहे अक्षय भाई. अक्षय, मेरे के लिए भी एक दे, मेरे को भी एक दो. अरे ये क्या, ये कौन मांग रहा है? ये कौन है भाई? ये ऐसे बच्चे को बुलाना नहीं चाहिए इवेंट में.
गाईज, सगळ्यांसमोर आम्हाला प्यायला भेटत नव्हतं म्हणून आम्ही इकडे मागच्या साईडला आलो. जेवण बनवतात तिकडे आणि मस्त पितोय. जरा कसं फॅमिली समोर लाज वाटत होती.
आयडिया ऍडमिनची आहे, आमची नाही.
<laughs> ए, तिकडे बघ, स्टार्टर पण आहे गाईज, ते बघा तिकडे स्टार्टर पण खायला.
Very good.
हे खाल्लं त्याने. अयो, खाल्लं त्याने. हे भाई, अयो, ते नाचतंय बघ. हात
Thank you.
आहे त्याच्यामध्ये आहे.
पण समजत नाही ना.
नाही. ऍक्टिंग ऍक्टिंग
शॉप आहे. <laughs> बाई कुठं आहे? अरे ते जाऊ दे, ते बघ ना, त्याच्यात आहेच नाही काय. हलतंय आता बघा, हलतंय.
डबल कपडा आहे रे.
काय? <laughs> त्यानं गाठ सोडली, हलकी बांधलेली. नाही बघ आता. हा, अरे बापरे.
7, 6, 5, 4, 3, 2, 1. Wish you a happy birthday!
Finally cake वगैरे कट करून झालाय आणि इकडे सगळे खात आहेत. खादाड खाऊ. हे बघा, हाय हाय हाय. आणि तिकडे अजून फोटोशूट वगैरे चालू आहे कंटिन्युअसली.
तुझ्या बाशिंग बांधलं तुझ्या नावाचं मी निशाण्यातून गोंधळ.
आता उतावी झालो गुडघा बाशिंग बांधलं तुझ्या.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. अग समध्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो या.
गाईज, फायनली घरी आलेलो आहे आणि व्लॉग ओव्हरऑल कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि गाईज, जास्त काही दाखवलं नाही आणि फॅमिलीसमोर पण जास्त काही बोललो नाही, कारण थोडं त्यांच्यासमोर थोडं भीती वाटत होती म्हणून. आणि बाकी काही नाही, मजा आली आणि बाय बाय. कसा वाटला व्लॉग कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Bye bye.